नमस्कार. 9:30च्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. वर्चस्वाची भावना सोडून देणं हाच तापमान वाढ आणि दहशतवादावरचा उपाय, पंतप्रधानांचं प्रतिपादन. नीट परीक्षेसंदर्भात विद्यार्थ्यांकरता अन्य पर्यायांचा विचार करण्यासाठी येत्या सोमवारी केंद्रीय आरोग्य मंत्र्यांसोबत बैठक. अद्ययावत तंत्रज्ञानाच्या मदतीनं रेल्वे प्रशासन पारदर्शक आणि सुलभ करण्यावर भर देणार, रेल्वे मंत्री सुरेश प्रभू. विदर्भात मत्स्य शेतीचं क्षेत्र वाढवल्यास लाखोंना रोजगार मिळू शकेल, नितीन गडकरी यांचा विश्वास. आणि राज्यातल्या दुष्काळ निवारणासाठी केंद्राकडे 2017 कोटी रुपयांच्या अतिरिक्त पॅकेजची मागणी, एकनाथ खडसे यांची माहिती. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. जागतिक तापमान वाढ आणि दहशतवाद हे जगापुढचे सर्वात मोठे चिंतेचे विषय बनल्याचा इशारा देत दुसऱ्यापेक्षा आपणच वरचढ असल्याची भावना सोडून देणं हा या समस्यांवर मात करण्याचा उपाय असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. सिंहस्थ कुंभमेळ्याच्या निमित्तानं लिव्हिंग the right way या विषयावरच्या 3 दिवसीय आंतरराष्ट्रीय परिषदेच्या समारोप सत्रात ते आज उज्जैन इथं बोलत होते. विस्तारवादाच्या प्रयत्नांना कडाडून विरोध करत विस्तारवाद हे सर्व समस्यांचं उत्तर नसल्याचं पंतप्रधान म्हणाले. समाजासाठी निस्वार्थी भावनेनं सेवा करणाऱ्या व्यक्ती प्रभावी परिवर्तन घडवून आणू शकतात. जागतिक पेचप्रसंग सोडवण्यासाठी अध्यात्म उपयुक्त ठरेल असं सांगून अध्यात्मामध्ये भारत मार्गदर्शक म्हणून भूमिका बजावेल असंही पंतप्रधान म्हणाले.
उज्जैन के इस कुंभ में संतों के आशीर्वाद से एक नया प्रयास प्रारंभ हुआ और ये नया प्रयास एक प्रकार से उस सदियों पुरानी व्यवस्था का ही एक मॉडर्न एडिशन है और जिसमें वर्तमान समाज में वैश्विक संदर्भ में मानव जात के लिए क्या चुनौतियां हैं, मानव कल्याण के मार्ग क्या हो सकते हैं, बदलते हुए युग में काल बाह्य चीजों को छोड़ने की हिम्मत कैसे आए, पुरानी चीजों को बोझ लेकर के चल करके आदमी थक जाता है, उन पुरानी कालबाह्य चीजों को छोड़ करके एक नए विश्वास और नई ताजगी के साथ कैसे आगे बढ़ जाए, उसका एक छोटा सा प्रयास इस विचार महाकुंभ के अंदर हुआ है।
श्रीलंकेचे राष्ट्राध्यक्ष मैत्रीपाल सिरिसेना, मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराज चौहान यांच्यासह पंतप्रधानांनी 51 सूत्री सिंहस्थ पत्रिकेचं प्रकाशन केलं. भारत आणि श्रीलंका यांच्यात शतकानुशतकं घनिष्ठ संबंध असल्याचं सिरिसेना यावेळी म्हणाले. अशा भेटींमुळे मित्रत्वाचे संबंध अधिक दृढ होतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. परस्पर हिताच्या मुद्द्यांबाबत आणि चिंतेच्या विषयांवरही विचारांची देवाणघेवाण यामुळे शक्य होईल असं ते म्हणाले. उभय देशातली मैत्री अधिक वृद्धिंगत होऊन भविष्यात ती अधिकच बहरेल असा विश्वास त्यांनी याप्रसंगी बोलताना व्यक्त केला. गेले 3 दिवस चाललेल्या विचार महाकुंभच्या विविध सत्रात हवामान बदल, सेंद्रिय शेतीचे फायदे, निरंतर विकास, महिला सबलीकरण यासह विविध विषयांवर विचारमंथन झालं. नीट परीक्षेसंदर्भात सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या निकालानंतर वैद्यकीय आणि दंतवैद्यक अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांसाठी अन्य कोणते पर्याय उपलब्ध होऊ शकतील याबाबत विचार करण्याकरता केंद्रीय आरोग्यमंत्री JP Nadda यांनी सोमवारी नवी दिल्लीत बैठक बोलावली आहे. सर्व राज्यांचे आरोग्य आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री या बैठकीला उपस्थित राहणार असून महाराष्ट्र सरकारच्या आग्रहाखातर ही बैठक बोलावण्यात आली आहे अशी माहिती वैद्यकीय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी दिली. ते आज मुंबईत पत्रकार परिषदेत बोलत होते. महाराष्ट्र सरकारची फेरविचार याचिका अद्यापही सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहे. नीट संदर्भात केंद्राला अधिसूचना काढता येऊ शकते का? अधिसूचना काढल्यास त्याबाबतचे कायदेशीर मुद्दे याबाबत विचारविमर्श करण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. नीट या परीक्षेसाठी बसलेल्या राज्यातल्या लाखो विद्यार्थ्यांकरता राज्य सरकार अखेरपर्यंत लढा देणार आहे. महाराष्ट्रातल्या केंद्रीय मंत्र्यांच्या मदतीनं राष्ट्रपतींची भेट घेऊन हा विषय त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करण्यात येईल आणि त्यामधून मार्ग काढण्याकरता नक्कीच प्रयत्न करण्यात येईल असंही तावडे म्हणाले. 24 जुलैला होणाऱ्या नीट परीक्षेच्या पूर्वतयारीसाठी राज्य सरकारच्या माध्यमातून दूरदर्शन, खाजगी वृत्तवाहिन्या, इंटरनेट आणि यूट्यूब मार्फत प्रथितयश शिक्षण तज्ज्ञांचं विशेष मार्गदर्शन प्रसारित करण्याचा कार्यक्रम आखण्यात येत आहे. येत्या 19 तारखेपासून हे प्रसारण सुरू करण्याचा सरकारचा विचार असल्याचं तावडे म्हणाले. दूरदर्शन आणि खाजगी वृत्तवाहिन्यांवर विशिष्ट वेळेत दर दिवशी 1 तास मार्गदर्शन करण्यात येईल. या तासाभरात 2 विषय शिकवण्यात येतील. वेबसाईटच्या माध्यमातूनही हे प्रशिक्षण देण्यात येईल. तसंच या विभागाच्या वतीनं मोबाईल ॲप्लिकेशन तयार करण्यात येणार आहेत. नीट परीक्षेचा अभ्यास कसा असेल, परीक्षेची पूर्वतयारी कोणत्या पद्धतीनं करावी याचं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना करण्यात येईल. हे प्रशिक्षण 6 दिवस चालणार असून 7व्या दिवशी प्रश्न विचारण्याची संधी विद्यार्थ्यांना उपलब्ध असेल. त्यांच्या प्रश्नांना शिक्षण तज्ज्ञांमार्फत उत्तरं दिली जातील. राज्याचं विशेष प्रशिक्षण नक्कीच प्रभावी असेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. रेल्वे प्रशासनाचा कारभार पारदर्शक आणि सुलभ करण्यावर केंद्रीय रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांनी भर दिलाय. त्यासाठी अद्ययावत तंत्रज्ञानाची मदत घेतली जाते आहे. माहिती तंत्रज्ञानाच्या मदतीनं ई प्लॅटफॉर्म सारख्या सुविधा सुरू करण्यात येणार आहेत. त्यामुळे रेल्वेचा कारभार अधिक कार्यक्षम आणि पारदर्शक होणार आहे. त्याचप्रमाणे या तंत्रज्ञानामुळे पैशांचीही बचत होणार आहे. मुंबईत AIMITच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. रेल्वे प्रशासन आता काळानुरूप बदलत आहे. प्रवाशांना जास्तीत जास्त सुविधा सहजतेनं मिळाव्यात यासाठी रेल्वे मंत्रालय प्रयत्नशील आहे असं प्रभू म्हणाले.
माहिती तंत्रज्ञानाच्या मदतीनं प्रवाशांच्या सोयीसाठी विविध ॲप्स तयार करण्यात येत आहेत. दरम्यान प्रभू यांच्या हस्ते आज मुंबईतल्या कांजूरमार्ग रेल्वे स्थानकावरील नवीन फलाट, सरकता जिना, आरक्षण कार्यालय आदी सुविधांचं उद्घाटन झालं. गुंतवणुकीला मिळालेल्या चालनेमुळे येत्या 10 वर्षात प्रवाशांच्या अपेक्षांनुसार भारतीय रेल्वेचं आधुनिकीकरण होईल असं सुरेश प्रभू म्हणाले. विदर्भात तंत्रज्ञानाचा वापर करून कोळंबी आणि मत्स्य शेतीतून लाखो लोकांना रोजगार मिळू शकतो असं केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी सांगितलंय. नागपूरमधल्या महाराष्ट्र पशु आणि मत्स्य विज्ञान विद्यापीठ आणि मत्स्य विज्ञान विभागाच्या वतीनं विदर्भातल्या मत्स्य व्यवसायातल्या संधी या विषयावरच्या परिषदेत प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. विदर्भात 72,000 हेक्टर क्षेत्र मत्स्य आणि कोळंबी उत्पादनाखाली आहे. त्यात वाढ करून सुमारे 5 लाख जणांना रोजगार मिळू शकतो. समुद्रात मासेमारी करण्याची मर्यादा 12 नॉटिकलपर्यंत वाढवल्यानं महाराष्ट्रात मत्स्य व्यवसायाला चांगल्या संधी आहेत. नागपूरमधून आखाती देशासाठी थेट विमानसेवा आहे. त्याचा उपयोग करून अनेकांना आपली उत्पादनं तिथं निर्यात करता येतील. मिहान इथं प्रक्रिया उद्योग उभारून अनेकांना रोजगारही पुरवता येईल असं गडकरी म्हणाले. महाराष्ट्र पशु आणि मत्स्य विज्ञान विद्यापीठानं नवनवीन तंत्रज्ञान विदर्भात सर्वदूर पोहोचवण्याकरता प्रयत्न करावेत अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. राज्यातल्या दुष्काळासंदर्भात केंद्राकडे अतिरिक्त 2017 कोटी रुपयांच्या मदत पॅकेजची मागणी केल्याची माहिती महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी दिली. ते आज पुण्यात वार्ताहरांशी बोलत होते. या मागणीनंतर केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांच्याशी आपण काल चर्चा केली असून आवश्यक ती मदत देण्याची विनंती त्यांना केल्याचं खडसे यांनी सांगितलं. प्रधानमंत्री पीक विमा योजना राज्यात राबवण्यात येणार असून त्यासाठी 2000 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेत. या योजनेअंतर्गत नुकसान भरपाई देण्याच्या निकषात सुगीच्या हंगामानंतर झालेलं पिकाचं नुकसान, कापणी, अवकाळी पाऊस, वादळ, पूर, भूस्खलन आणि गारपीट यांचा समावेश करण्यात आल्याचंही खडसे म्हणाले. महसूल वृद्धी आणि नागरिकांच्या सोयीसाठी नोंदणी आणि मुद्रांक विभागाचं बळकटीकरण करण्यात येईल. त्यासाठी आवश्यक प्रस्ताव तयार करावेत, राज्य शासन त्याला मंजुरी देईल असं महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी म्हटलंय. पुण्यातल्या नोंदणी आणि मुद्रांक महानिरीक्षक कार्यालयाला भेट दिल्यानंतर ते आज बोलत होते. या विभागाच्या कामकाजात आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येतोय. या विभागाशी निगडीत सेवा नागरिकांना इंटरनेटच्या माध्यमातून उपलब्ध करून द्यायला हव्यात. त्यामुळे वेळ वाचण्याबरोबरच जलदगतीनं सेवा उपलब्ध होतील असं ते म्हणाले. जमीन मोजणी आणि नोंदणीच्या कामकाजात गतिमानता आणि अचूकता येण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्याच्या सूचना त्यांनी केल्या. नुकत्याच जाहीर झालेल्या केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत महाराष्ट्रातील 100हून अधिक उमेदवारांनी यश मिळवलं. जिद्द, चिकाटी आणि मेहनतीसोबतच अभ्यासाची योग्य तयारी आणि केलेल्या नियोजनाच्या बळावर देशात 16वा आणि राज्यात दुसरा क्रमांक पटकावणारा श्रीकृष्णनाथ पांचाळ आणि दृष्टीदोषासारख्या समस्येशी दोन हात करत क्रमवारीत 773वं स्थान मिळवणारी प्रांजल पाटील त्यांच्या यशस्वी प्रवासातील अनुभव सांगण्यासाठी आपल्या स्टुडिओत आलेत. दोघांचेही स्वागत आणि तुम्हा दोघांचंही अभिनंदन. ही अत्यंत मानाची समजली जाणारी परीक्षा आपण दोघंही 1000 विद्यार्थी फक्त देशातून निवडले जातात आणि त्यात तुम्ही निवडले गेलात. प्रांजल, तुझ्याकडून मला प्रतिक्रिया सुरुवातीला ऐकायची आहे. हा निकाल जेव्हा समजला तेव्हा तुझी, तुझ्या पालकांची प्रतिक्रिया काय होती?
मला काही दोन कॉल्स आले तोपर्यंत विश्वास नव्हता पटला आणि मग नंतर भरपूर अभिनंदनाचा वर्षाव व्हायला लागला आणि मग तेव्हा पटलं की हा म्हणजे आलाय निकाल आणि माझं झालंय. आणि मी दिल्लीत होते तेव्हा तर घरी फोन केला आणि आईबाबांना खूप आनंद झाला आणि त्याच्यानंतर खरं तर मला पण तेव्हा आनंद व्हायला सुरुवात झाली.
श्रीकृष्णनाथ, तुझी प्रतिक्रिया?
हा निकाल आला तेव्हा मी झोपेत होतो आणि मला कळालं की निकाल आला आणि त्यानंतर जाणवलं की देशात 16वा आलो आहे. तर काही वेळ थोडासा विश्वास बसण्यास कठीण झालं, पण नंतर जेव्हा शुभेच्छांचा वर्षाव व्हायला लागला तेव्हा पटलं आणि 16वा रँक आल्यानंतर घरी प्रथम आईवडिलांना सांगितलं आणि त्यांना होणारा आनंद पाहिला तर त्यासमोर माझा आनंद मला ठेंगणा वाटायला लागला.
आधीचे दोन प्रयत्न तू केले होतेस, 13 आणि 14, आणि हे 15ला यश मिळालं. ह्या प्रयत्नांनंतर ही परीक्षा ज्ञानाची, माहितीची की संयमाची, काय सांगशील?
यामध्ये मी असं सांगेल की UPSCची परीक्षा ही 3 टप्प्यांमध्ये असते, पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा आणि मुलाखत. तर तुम्ही म्हटल्याप्रमाणे तिन्ही गोष्टींचा यामध्ये आवश्यकता असते, कारण संयम, ज्ञान आणि कौशल्य या सर्वांचा सांगड जेव्हा घालून आपण पूर्णपणे आपल्याला एक व्यक्तिमत्व तयार करतो तर मला वाटतं ही परीक्षा ला सामोरं जाणं सोपं जातं.
प्रांजल, दृष्टीहीनतेसारखी समस्या तू त्याला तोंड देत होतीस आणि त्यातून ही एवढी मोठी परीक्षेचं आव्हान तू स्वीकारलेलं होतंस. हा अभ्यास कसा केलास तू? साधनं कशी वापरलीस?
साधनांचा आणि तंत्रज्ञानाचा हा खूप मोठा याच्यात वाटा आहे. मी सर्वांना ब्रेल हे माहिती असेल तर ते ब्रेल आधी होतं, 10वीपर्यंत कॉलेज आणि शाळेत वापरलं आणि जेवढा आपण उच्च शिक्षणासाठी जातो त्याच्यासाठी ब्रेल हे एवढं ब्रेलमध्ये काही साहित्य उपलब्ध नाही आहे, तर त्यासाठी मला तंत्रज्ञानाची खूप मदत झाली. माझ्या कॉम्प्युटरमध्ये सॉफ्टवेअर जे असतं, स्क्रीन रीडर सॉफ्टवेअर, जे काही स्क्रीनवर आपण बघतो, कॉम्प्युटरवर जे काही दिसतं ते सगळं सॉफ्टवेअर ते बोलतं आणि त्याच्याच मदतीने मी सगळी पुस्तकं जी बेसिक पुस्तकं जी असतात सगळ्या विषयांची ती वाचली आणि त्याच्याच मदतीने इंटरनेटवर मी ऑनलाईन न्यूजपेपर वाचायचे, कारण की वर्तमानपत्र हे ह्या परीक्षेच्या अभ्यासाचं, तयारीचं हे अविभाज्य घटक आहे. आणि बाकी जी पुस्तकं होती जी नाही आहे उपलब्ध त्याला मला स्कॅन करावं लागायचं, बाजारातून येऊन त्याला स्कॅन करायचं आणि मग ते माझ्या सॉफ्टवेअरमधून कन्व्हर्ट करून मग मी ते वाचायचे.
अभ्यासाची पूर्वतयारी नियोजनाबद्दल काय सांगशील तू प्रांजल?
पूर्वतयारी नियोजन जसं तुम्ही म्हटलं की याच्यात संयमाची पण गरज आहे, प्रयत्नांची पण आहे आणि ज्ञानाची पण आहे. तर या तीन घटकांमधलं जो ज्ञान आहे त्याच्यासाठी माझं नेहमी म्हणजे मी खूप भुकेली आहे त्याच्यासाठी. मला लहानपणापासून वाचन हे माझं खूप आवडती करमणुकीची गोष्ट आहे माझ्यासाठी आणि मग त्याच्यामुळे ते हळूहळू हळू ज्ञान ते अर्जित होत गेलं. संयम पण खूप महत्त्वाचा आहे. तर त्याच्यासाठी जी पूर्वतयारी असते ती एक सरावानेच येते. संयमही हा सरावानेच येतो. तर त्यासाठीही मग रोज अभ्यास करायचा, मग स्वतःला मोटिवेट करायचं की मी एवढा वेळ अभ्यास करेन आणि एवढा अभ्यास केला मग हे हे मला कळेल. तर मग ते पण, आणि मग प्रयत्न, कारण की प्रयत्नांशिवाय प्रयत्नांना पर्याय नाही आहे. तर मग प्रयत्नही म्हणजे ह्या तिन्ही गोष्टींचा जेव्हा समन्वय होतो म्हणजे तीच एक पूर्वतयारी आहे. फक्त अभ्यास करणं नाही, पण ह्या तिन्ही गोष्टींना आचरणात आणणं आणि ते स्वतःमध्ये म्हणजे तो स्वतःचा एक भाग बनणं खूप आवश्यक आहे.
बरोबर आहे. श्रीकृष्ण, आता हा पुढचा प्रश्न तुझ्यासाठी आहे की मुख्य परीक्षेसाठी विषय निवडताना, प्रांजलला सुद्धा हा प्रश्न मी नंतर विचारणार आहे, मुख्य परीक्षेचा विषय निवडताना काय करावं असं सांगाल या पुढच्या लोकांना जे परीक्षा देऊ इच्छित आहेत?
मुख्य परीक्षेसाठी वैकल्पिक विषय एक जो असतो, तर आपला जो ग्रॅज्युएशनचा विषय आहे, तर आपलं जर डिसिजन अगोदर झाला असेल तर ग्रॅज्युएशनच्या विषयाचा नक्कीच फायदा होतो. कारण जर आपण दुसरा विषय घेतला तर त्यासाठी क्लास लावणं आणि गायडन्सचा थोडा आपल्याला वापर करावा लागतो. तर या 2015च्या मुख्य परीक्षेत कृषी असेल, मेडिकल सायन्स, त्यानंतर कॉमर्स, असे बरेच जे आपले ग्रॅज्युएशनचे विषय आहेत तर त्याचा विद्यार्थ्यांना नक्कीच फायदा होतो. कारण त्यासाठी आपण सेल्फ स्टडी जे स्वअध्ययन आहे त्यावर जास्ती फोकस करू शकतो आणि जे क्लासेस आणि बाकी मटेरियल वगैरे हे जे आहे तर त्यासाठी आपल्याला कमी शोधाशोध करायला लागते.
प्रांजल, याच्यावर तुझं उत्तर काय?
हां, तर ग्रॅज्युएशनचा जो विषय होता माझा राज्यशास्त्र आणि आंतरराष्ट्रीय संबंध, तोच माझा ह्या परीक्षेचा वैकल्पिक विषय होता. आणि ती एक गोष्ट आहे की ग्रॅज्युएशनचा जो विषय आहे तोच निवडू शकतो. आणि दुसरी मला महत्त्वाची ही गोष्ट वाटते की तो आपल्या आवडीचा पण असावा, कारण की जर असं तो आवडीचा नसेल तर मग त्याच्यात अभ्यास करणं आणि मग ते लक्षात ठेवणं आणि त्याच्यात चांगले गुण मिळवणं मग कठीण होतं. कारण की वैकल्पिक विषय हा असा विषय की याच्यात तुम्ही खूप तुम्हाला म्हणजे तुमचा गुण वर किंवा खाली होऊ शकतात आणि मग त्याच्यात तुम्ही सिलेक्शन होतंय की नाही होते त्याचा खूप मोठा वाटा आहे.
श्रीकृष्ण, परीक्षेच्या तयारीमध्ये आज क्लासेसचं खूप सारं महत्त्व वाढलेलं दिसतंय. दिल्लीमध्ये क्लासेस आहेत, पुण्यामध्ये क्लासेस आहेत, महाराष्ट्राचा विचार केला तर मुंबईत क्लासेसचं प्रमाण वाढलेलं आहे. क्लासच म्हणजे क्लास हेच एक यशाचा मार्ग आहे की क्लासशिवाय सुद्धा जाता येतं?
मी म्हणेल की स्वयअध्ययन या परीक्षेचा केंद्रबिंदू आहे. स्वयअध्ययन हा मुख्य भाग असतो, पण क्लासेसचा रोल आणि मेंटॉर जे असतील त्यांचा फॅसिलिटेटरचा रोल आपल्याला म्हणता येईल. जर आपण मुख्य परीक्षा अगोदर दिली असेल, जसं 2014मध्ये मी ज्या चुका केल्या, तर 2015मध्ये जे ज्यांचा रँक आहे किंवा काही क्लासेस असतील, ज्ञानप्रबोधिनी पुण्यामध्ये आहे, तर यांचा उपयोग करून मी जे चुका आहेत त्या दुरुस्त करण्यासाठी त्यांना अप्रोच केला. तर as a role of facilitator मी त्यांना म्हणेल, म्हणजे पूर्णपणे आपण क्लासेसवर डिपेंड नाही राहू शकत, पण नक्कीच जर कुठे आपल्याला अडचण आली तर त्यासाठी एक क्लासेस किंवा ज्यांचा रँक आलेला आहे, सिनियर आहेत, तर त्यांना जर अप्रोच केला वेळोवेळी तर त्यामध्ये आपल्याला इम्प्रूव्हमेंटसाठी मदत होऊ शकते.
प्रांजल, योग्य संदर्भ पुस्तकांचा शोध हा एक तुझ्यासाठी मोठं आव्हान असेल, ते तू कसं पेललंस?
म्हणजे भरपूर म्हणजे गुगल, इंटरनेट जे मी आधी सांगितलं सॉफ्टवेअर, तर इंटरनेट हे खूप माझ्यासाठी महत्त्वाचं ठरलं. मग त्याच्यात मी वाचायचं की आधीच्या ज्यांची भरपूर लोकांची मुलाखत असते की त्यांनी ही परीक्षा क्लिअर केली आणि मग त्यांनी नेमकी काय पुस्तकं वाचली, तर तशी मी माहिती गोळा केली. आणि मग समजा एखाद्या विषयाचे मला 5 तरी पुस्तकांची माहिती मिळायची आणि मग ते 5 पूर्ण घेऊन मग ते स्कॅन करणं शक्य नाही असायचं. मग मी त्याविषयी अजून थोडी माहिती खोलात जाऊन मग त्याच्यातलं मी 1 किंवा 2च पुस्तकं निवडायचे. आणि फ्रेंड्सशी बोलून आणि जे जे ह्या क्षेत्रात अनुभवी आहेत त्या सगळ्यांशी बोलून मग एखादं पुस्तक ठरवायचे आणि मग त्याच पुस्तकाला म्हणजे I used to stick to that book only, कारण की ह्या परीक्षेत 10 पुस्तकं एका विषयावर वाचण्यापेक्षा 2 किंवा 1 पुस्तक ते खूप चांगल्या प्रकारे परत परत वाचणं जास्त आवश्यक आहे.
वेळ कमी असल्यामुळे आता मी थेट मुद्द्यांची गोष्ट करतो. दोघांना मुद्द्यांमधून मला उत्तर तुमच्याकडून अपेक्षित आहेत. UPSC परीक्षा देताना काय टाळावं आणि काय करावं, अगदी दोन दोन मुद्दे दोघांनी सांगा.
मी म्हणेल दोन टोकाच्या भूमिका टाळाव्यात. एक म्हणजे न्यूनगंड नसू नये आणि दुसरा म्हणजे कामापेक्षा अधिक आत्मविश्वास किंवा ज्याला आपण ओव्हर एस्टिमेट म्हणतो, स्वतःला ओव्हर एस्टिमेट करणं, या दोन्ही गोष्टी टाळाव्यात. एक बॅलन्स पर्सनॅलिटी या प्रोसेसमध्ये आपली कशी डेव्हलप होते त्याकडे जास्त लक्ष असायला हवं.
प्रांजल?
स्वतःशी स्पर्धा करा आणि दुसऱ्यांशी स्पर्धा नका करू, कारण की याच्यात खूप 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 विद्यार्थी तयारी करतात आणि ते परीक्षा देत असतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या परीक्षेला आधीपासूनच कठीण मानून मग त्याची सुरुवात नका करू.
ग्रुप स्टडीची आवश्यकता काय सांगशील प्रांजल तू? तुझ्या दृष्टीनं ग्रुप स्टडी हा मुद्दा आला होता का?
माझं काही ग्रुप स्टडी असं नव्हतं, पण मी PhDची पण विद्यार्थिनी आहे, तर माझ्या ज्या मैत्रिणी ज्या रिसर्चमध्ये पण आहे त्यांच्याशी पण मी डिस्कस करायचे. तर मला असं वाटतं ग्रुप स्टडी हा म्हणजे तुम्ही कोणाशीही डिस्कस करू शकता आणि जे प्रिपेअर नाही करत आहे त्यांच्या दृष्टिकोनातून कदाचित कधी कधी आपल्याला खूप चांगले मुद्दे मिळू शकतात.
ग्रामीण भागात राहून जे विद्यार्थी तयार करतात श्रीकृष्णात, त्यांच्यासाठी हे मोठं क्लासेस आणि मेंटॉर ह्या सगळ्या गोष्टी दूरच्या आहेत, त्यांना काय सांगशील?
यासाठी मी दोन मुद्दे सांगेल. एक म्हणजे जे सरकारच्या ज्या इन्स्टिट्यूट्स आहेत, State Institute for Administrative Careers Mumbai आणि त्याच्या बऱ्याच एक 7-8 शाखा आहेत पूर्ण महाराष्ट्रात, तर त्यामध्ये सरकारकडून आपल्याला स्टायपेंड आणि राहण्याची सुविधा वगैरे होते, त्यासाठी एक एक्झाम क्लिअर करायला लागते, तर अशा इन्स्टिट्यूटचा उपयोग करायला हवा. आणि दुसरं सांगेल की जे प्रशासकीय अधिकारी ग्रामीण भागातून येऊन यशस्वी झालेले आहेत, तर त्यांनी अशा विद्यार्थ्यांना ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांपर्यंत जाऊन या परीक्षेचं खरं स्वरूप, याबद्दल असलेल्या शंका, गैरसमज हे दूर करायला हवेत. तर
वेळ संपलाय खरं तर, मुलाखत अपुरी राहू नये म्हणून हे प्रश्न विचारतो मी, दोघांकडून अगदी थोडक्यात उत्तर हवंय. प्रांजल, यापुढे परीक्षा देणारे जे अनेक विद्यार्थी ही आपली मुलाखत पाहतायत त्यांना काय सांगशील?
अभ्यास करा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. कोणी दुसरे म्हणतील त्याच्यावर विश्वास ठेवू नका, स्वतःवर विश्वास ठेवा.
श्रीकृष्ण,
प्रांजलच्या म्हणण्यावर सहमत आहे मी. आणि त्यासोबत मी सांगेल की परिश्रमातील सातत्य आणि थोडासा UPSC हा आव्हानात्मक आहे, बदलते स्वरूप घेऊन त्यानुसार अभ्यास आपला करणं हे गरजेचं आहे.
दोघांचंही पुन्हा एकदा अभिनंदन आणि देशाच्या सगळ्या विकासामध्ये तुमचा हातभार लागो अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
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 वळूया पुढील बातम्यांकरता. हिंदवी स्वराज्याच्या रक्षणासाठी प्राणपणानं लढणारे धर्मवीर राजे संभाजी महाराज यांची आज जयंती. या थोर राजाचं स्मरण करण्यासाठी राज्यात आज ठिकठिकाणी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं.
मृत्यूचे आव्हान पेलुनी तोच वारसा आम्हाला दिला, शिवरायांचा शंभू छावा हिंदू म्हणून अमर जाहला. अशी गर्जना शंभूराजांच्या जयंतीनिमित्तानं आज राज्यभरात घुमत आहे. कोल्हापूर शहरासह संपूर्ण जिल्ह्यात शंभूराजांची जयंती मोठ्या उत्साहानं साजरी झाली. कोल्हापूरच्या प्रभारी महापौर शमा मुल्ला यांनी पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. शाहू युवा प्रतिष्ठान, शिवसंस्कार फाउंडेशन, हिंदवी स्वराज्य संघटना यांच्या वतीनं पन्हाळगडावर तसंच कोल्हापूर शहरातल्या प्रमुख मार्गावरून रॅली काढण्यात आली. यावेळी पन्हाळगडावरून निघालेली शंभूज्योत संपूर्ण शहरात फिरवण्यात आली. परभणी इथंही छत्रपती शिवाजीराजे प्रतिष्ठानतर्फे कार्यक्रम घेण्यात आला. आजच्या परिस्थितीत संभाजीराजांचे विचार आणि कार्य युवकांसाठी प्रेरणादायी असल्याचं मत प्रतिष्ठानचे अध्यक्ष ॲडव्होकेट विष्णू नवले पाटील यांनी केलं. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत संभाजीराजांनी दिलेला लढा प्रेरक असल्याचं त्यांनी सांगितलं. हिंगोली शहर आणि जिल्ह्यातही विविध संघटनांनी अनेक कार्यक्रम आयोजित केलेत.
अखिल भारतीय मराठा महासंघ, युवक मराठा महासंघ आणि हिंगोली जिल्ह्यातल्या पत्रकारांच्या वतीनं आज हिंगोलीत अभिवादन सभा आयोजित करण्यात आली होती. तसंच मराठा शिवसैनिक संघटनेनं मोटारसायकल रॅलीचंही आयोजन केलं होतं. बुलडाणा इथं धर्मवीर आखाड्याच्या वतीनं ढोल ताशांच्या गजरात भव्य शोभायात्रा काढण्यात आली होती. यावेळी लेझिम पथक, भजनी मंडळ, शिवचरित्रावरील विविध देखावे, छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ, संभाजी महाराज यांच्या वेशभूषा साकारण्यात आल्या होत्या. विशेषतः शिवकालीन पाणी व्यवस्थेची प्रतिकृती हे या शोभायात्रेचं आकर्षण होतं. या शोभायात्रेत सहभागी झालेल्या महिलांनी आणि युवकांनी लाठीकाठींची चित्तथरारक प्रात्यक्षिकं सादर केली. पुण्यात शंभूराजांच्या जयंतीचं औचित्य साधून काल शिवतेज संभाजी या 3D पुस्तकाचं प्रकाशन शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष संभाजीराव भिडे गुरुजी यांच्या हस्ते झालं. यावेळी मराठ्यांचा इतिहास सक्तीचा करावा असं त्यांनी सांगितलं. संभाजी महाराजांच्या जीवनातले महत्त्वाचे प्रसंग संगणकाच्या माध्यमातून 3D स्वरूपात मांडण्याचा प्रयत्न केला असून अशा स्वरूपाचं हे जगातलं पहिलंच ऐतिहासिक चरित्र असल्याचं संपादक संतोष रासकर यांनी सांगितलं.
हवामान वृत्त. गेल्या 24 तासात मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी पाऊस पडला. राज्यात इतरत्र हवामान कोरडं होतं. येत्या 36 तासात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडेल असा अंदाज हवामान खात्यानं व्यक्त केला आहे. येत्या 2 दिवसात विदर्भात काही ठिकाणी तर उत्तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट कायम राहील असा इशारा हवामान खात्यानं दिलाय. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल 34, किमान 27 अंश सेल्सिअस, नागपूर 46 आणि 27, पुणे 40 आणि 25, औरंगाबाद 42 आणि 26, नाशिक 39 आणि 23, कोल्हापूर 39 आणि 26, रत्नागिरी 35 आणि 29, सोलापूर 43 आणि 27 आणि अमरावती कमाल 43, किमान 27 अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. वर्चस्वाची भावना सोडून देणं हाच तापमान वाढ आणि दहशतवादावरचा उपाय, पंतप्रधानांचं प्रतिपादन. नीट परीक्षेसंदर्भात विद्यार्थ्यांकरता अन्य पर्यायांचा विचार करण्यासाठी येत्या सोमवारी केंद्रीय आरोग्य मंत्र्यांसोबत बैठक. अद्ययावत तंत्रज्ञानाच्या मदतीनं रेल्वे प्रशासन पारदर्शक आणि सुलभ करण्यावर भर देणार रेल्वे मंत्री सुरेश प्रभू. विदर्भात मत्स्य शेतीचं क्षेत्र वाढवल्यास लाखोंना रोजगार मिळू शकेल, नितीन गडकरी यांचा विश्वास. आणि राज्यातल्या दुष्काळ निवारणासाठी केंद्राकडे 2017 कोटी रुपयांच्या अतिरिक्त पॅकेजची मागणी, एकनाथ खडसे यांची माहिती. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.